नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3370 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2780 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3110 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2790 रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 7550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7550 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 8550 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहेत 10,000 रुपये, सर्वसाधारण दर आहेत 9380 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9830 रुपये. तर पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 11,600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 12,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,800 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6220 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5880 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7510 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4320 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4670 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4610 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.